अकोले येथील अभिनव शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी मधुकरराव नवलेच आहेत असा महत्त्वपूर्ण निर्वाळा पुणे येथील धर्मदाय सह आयुक्तांनी दिला आहे. अहमदनगर येथील धर्मदाय उपायुक्तांनी दिलेला निकाल रद्द ठरवून मधुकरराव नवलेच या संस्थेचे अध्यक्ष असल्याचे सह आयुक्तांनी निकालात स्पष्ट केले आहे. नवले यांच्या वतीने पुणे येथील ॲडव्होकेट सागर थावरे, ॲडव्होकेट रोहिणी पवार व ॲडव्होकेट श्रेयस देशमुख यांनी कामकाज पाहिले. अभिनव हे नवले यांचे स्वप्न आहे. अभिनवची स्थापना करून अकोलेसारख्या आदिवासी भागामध्ये इंग्रजीसह व्यावसायिक शिक्षण देण्याची सुविधा निर्माण करणे हे नवले यांनी स्वतःचे कर्तव्य समजले. सामाजिक जाणीवेसह सामाजिक वसा हाती घेत नवले यांनी अभिनव संस्था मोठी केली. मोठ्या कष्टासह जिद्दीने अभिनव उभी केली. परंतु काही मंडळींचा या संस्थेत समावेश होऊन त्यांनी नवले यांना अभिनवपासून वेगळे करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो उपायुक्तांच्या निकालाने फोल ठरल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान अभिनवच्या इतिहासात सोन्याचा दिवस उगवला आहे. अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नवलेंसह पदाधिकाऱ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. गावकरी न्यूजसाठी ब्युरो चीफ डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.